डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि अखिल भारतीय किसान सभा अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानं अठ्ठावीस जुलैला राहुरी शहरामध्ये विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढला गेला. सकाळी बारा वाजता राहुरी बसस्थानकावर सर्व मोर्चेकरी एकत्र आले आणि त्यांनी शहरातून तहसील कचेरीपर्यंत मोर्चा काढला. तहसील कचेरीसमोर सभा घेऊन आपल्या मागण्या मांडल्यानंतर नायब तहसीलदार संध्या दळवी यांना मागण्यांचं निवेदन सादर केलं गेलंय. वनाधिकार कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करून आदिवासी आणि बिगर आदिवासींचे प्रलंबित वनहक्क दावे मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. तर गहाळ झालेले वनहक्क दावे शोधून पात्र लाभार्थ्यांना न्याय देण्याचीही मागणी करण्यात आली. या व्यतिरिक्त लाडक्या बहिणींची पासष्ट वर्षाची वयाची अट रद्द करण्यासह इतरही मागण्या निवेदनातून केल्या गेल्यात. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कमिटी सचिव कॉम्रेड डॉक्टर अजित नवले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सदाशिव साबळे, जिल्हा सचिव कॉम्रेड नामदेव भांगरे, तालुकाध्यक्ष कॉम्रेड मथुराबाई बर्डे, तालुका सचिव कॉम्रेड ताराचंद विघे आणि comrade Baburao Donde, comrade Revaknath Bhale, comrade Hiraman Barde, comrade Sunil Mali, comrade Namdev Kokate यांचा या मोर्चात सहभाग होता. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.